आदर्श राज्यकर्त्या, थोर समाजसुधारक राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती आज यवतमाळमध्ये साजरी करण्यात आली. यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांनी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तैलचित्राला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी माजी मंत्री ॲडव्होकेट शिवाजीराव मोघे, माजी मंत्री वसंतराव पुरके, यवतमाळचे जिल्हाधिकारी विकास मीना, जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, यवतमाळचे आमदार बाळासाहेब मांगुळकर यांचेसह नागरिक उपस्थित होते. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्याला पालकमंत्री नामदार संजय राठोड यांनी यावेळी उजाळा दिला.
शासन प्रशासनाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी अभिवादन करतो. आणि आता माझ्यापूर्वी सर्व मान्यवरांनी जसा उल्लेख केला, खास करून मोघे साहेबांनी उल्लेख केला की 300 वर्षापूर्वी जेव्हा आपण विचारही करू शकत नाही त्या काळामध्ये अहिल्यादेवी पुढे येतात आणि असं राज्य चालवतात. मोघे साहेबांनी जसं उल्लेख केला की भूतलावर नाही तर लोकांच्या मनावर राज्य करणाऱ्या राज्यकर्ता म्हणून अहिल्यादेवींचं नाव या ठिकाणी आजपर्यंत आणि पुढे सुद्धा सुर्य आणि तारे असल्यापर्यंत कधी कोणी विसरू शकत नाही. आज अनेक गोष्टी आपल्या सर्वांना त्यांच्या प्रेरणादायी आहेत. त्या काळामध्ये राज्यकर्ता म्हणून कशा पद्धतीचा आदर्श निर्माण केला पाहिजे याच्या अनेक उदाहरण आजही एवढ्या वर्षानंतर आपल्याला दिसून येतात. अहिल्यादेवींच्या काळामध्ये जे काही नियोजन या राष्ट्रामध्ये राज्यामध्ये झालं त्याची प्रचिती आजही आपल्या सर्वांना येते. म्हणजे त्या काळामध्ये फक्त घाट आणि धार्मिकताच नाही तर एक एक गोष्टीवर त्यांनी ज्या पद्धतीनं काम केलं, चांगले रस्ते बांधले, सिंचनाच्या सुविधा केल्या, त्यांच्या काळात झालेल्या इमारती आजही एवढे वर्ष झाल्यानंतर आपण आता इमारती बांधतो पण तेव्हा ज्या इमारती पहा आणि ज्या समाज घटकासाठी फक्त एकासाठी नाही तर समाजात राहणारा प्रत्येक घटकासाठी कशा पद्धतीनं त्याचं नियोजन केलं पाहिजे आणि त्याला कशा पद्धतीनं इतरांसोबत आणलं पाहिजे ना, अशा पद्धतीची भूमिका त्यांची होती. आणि म्हणून आज 300 वर्ष झाल्यानंतर सुद्धा राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, आता मधल्या काळात राज्य सरकारने हा जयंती महोत्सव चोंडीमध्ये जाऊन आम्ही कॅबिनेट घेतली आणि राज्यहिताचे अनेक निर्णय त्यांना अभिवादन म्हणून या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केला. आज सुद्धा राज्याचे सर्व राज्यकर्ते हे चोंडीला आणि इतर ठिकाणी उपस्थित आहेत. सरकारमध्ये कॅबिनेटमध्ये आम्ही निर्णय घेतलेला आहे की दिवसभर, म्हणजे असं तर पूर्ण वेळच आम्ही खऱ्या अर्थानं त्यांचं जे काही आदर्श आहे त्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न करतो, परंतु आज वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये सुद्धा उपस्थित राहण्याचा प्रशासन आणि राज्य सरकारचा प्रयत्न आहे. आज या जयंती दिनाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना मी मनापासून जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि आता जे जानकर साहेब बोलले या ठिकाणी की यवतमाळ शहरामध्ये अनेक दिवसापासून पुतळ्याचा विषय असेल किंवा अनेक आपले जे काही प्रश्न असतील ते सुद्धा येणाऱ्या काळामध्ये त्याला सुद्धा न्याय देण्याची भूमिका प्रशासन आणि शासनाची राहील, अशा पद्धतीची ग्वाही आणि विश्वास आपल्या सर्वांना देतो. आणि परत अहिल्यादेवींना अभिवादन करून आपल्या सर्वांना जयंती दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. येळकोट येळकोट.